Bye bye.
अरे याला कुठं न्यावं का नाही न्यावं एक.
तुला टाकणार मी याच्यामध्ये.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगवर. आणि आज आम्ही चाललो आहे एका मित्राच्या घरी. तर इथं सगळी पब्लिक जमा झालेली आहे. तर मी तुम्हाला आजची मजा मस्ती दाखवतो. ह्या नदीच्या कठाडावर मी बसलेलो आहे आणि इथून ही खूप सुंदर नदी दिसते. आणि इथं हे काका मासे पकडताय. इथे आपली पुरी पब्लिक इथं उभी आहे. तिकडे MK भाऊ, पवन, आणि यांनी खूप सारे मासे पकडलेले. विषय म्हणजे असा आहे, या नदीला आहे ना कटडा अजिबात नाही आहे. मी इथे असं याच्यावर बसलेलो आहे. अशी पलीकडचा पण चला पलीकडून दाखवतो मी तुम्हाला पलीकडून नेमकं कसं आहे.
अरे म्हणलं ना ते दाजीचं नाही हा.
पाहुणे पडशीन खाली.
तुला टाकणार मी याच्यामध्ये. हे कसे मासे धरून राहिले पाहिजे काका, तर तुला पण धरलं माहिती त्यांनी पाय तेव्हा कसं मासा धरलं त्या बाय.
झूम करायचं मासा.
मासा नाही ते. आता पाण्यात होतं ना ते. अरे पण त्यांनी मासे किती धरले?
आणि ही नदी इकडून खूप मोठी नदी, खूप सुंदर. आणि इथं एक जण येत होता आमचा, त्याच्यासाठी थांबलेला आम्ही. तर विशाल भाऊ येऊ राहिला सध्या.
ते आधी
का विशाल भाऊ तिकडून आलेला आहे
गप भाडे चढ. आमच्या पवनला तर डायरेक्ट माशातला आणि ऊसातला फरक
आणि आता आपल्याला त्याच्या गाडीवर शिफ्ट व्हायचंय.
हर्ष मी आता
आणि विशाल इथं आलेला आहे आणि आता विशाल सोबत आपण बसणार या गाडीवर. आणि इथं विषय चालू आहे कंगवा मागण्याचा, कारण की एवढ्या धुळीत आलेला आहे.
कंगी म्हण कंगी.
कंगी कंगी म्हणायला लावेल आपल्याला, कंगी म्हणून सध्या.
अरे पार त्या गावाला अशी सिस्टीम आहे, दोन वर्षीच राहतो शकतो ते.
अजून खूप लांब जायचंय आम्हाला.
पार सगळं. अरे
आम्ही ज्या या रस्त्याने चाललोय आता काय सांगा, खड्ड्यात गाडी आहे का गाडीत खड्डा आहे बरोबर तेच समजून राहिलं. इतके खड्डे आहे, हे नुसती धूळ आहे, बाकी काहीच नाही. आमची पाठीमागून एक गाडी उडायली. इतके मोठे मोठे खड्डे, म्हणजे असं वाटतं की रस्ते होते का नव्हते का हे PWD वाले बांधायचेच राहिले इथं रस्ते.
मिस्टर पवन राऊत पडले होते.
पवनराव आत्ताच थोडे सरकले होते.
पण आमची तीच आली, कारण की खड्डे पाहू शकतो. विषय असा आहे की आमचे दोन मेंबर आहे ना पाठीमागे राहिले, त्यांच्यासाठी थांबलो होतो आम्ही.
ए तू कर बंद ते, कर बंद.
आणि हा विशाल मला आहे ना तो आता भडकू राहिला बरं का, कर बंद कर बंद कर बंद, काय कर बंद रे, हे बा तोंड बांधून आलं, चष्मा विसरलेला.
ए घे लवकर पुढे.
इकडं बाय विसल्या, इकडं बाय.
हा हा, दिसलं दिसलं. अरे याला कुठं न्यावं का नाही न्यावं, हे काही कामच आहे की नाही?
तो जोडीदार आहे का?
तो पाठीमागचा दोन दोन मोबाईल हातात घेऊन एक जण गाडी चालवतोय आणि हे खूपच अन्याय आहे.
आणि
त्या रस्तेच नाही, त्या गाडीवर थोडंसं, ती गाडी इलेक्ट्रिक आहे आणि हे रस्ते असे अँटिक रस्ते आहे. आणि चक्क इथं लखन भाऊ भेटलेले आणि एमके भाऊ पण आहे.
समृद्धी महामार्ग दुसरा.
खरी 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 शर्यत गाडी बैला शर्यत इकडे भरायला पाहिजे रस्त्यावर.
नाही का राण्या म्हणून पळत आहे आमचे. तू तू पावडरच्या जागेवर झाली माती नाही तोंडाला
ती काय रस्ते ना
कपडे घालून माती कुठे कुठे गेली अशी ना.
लावायला.
त्याच्यात आले आले कुठं हे होय, या महाराजांनी गाडी याच्यात घातली, त्या काय म्हणतात त्या ऊसात येणी.
कोणी काय लावली गाडी. तुला रस्ता पाहून आवरला नाही काय त्याला खुशी स्पीड आवरला नाही का?
आणि इथं आपली पूर हो स्वयंपाक बनवलाय तुम्ही.
आहे आचार्य.
हा, आम्ही खूप चांगलं जेवण बनवलेलं आहे. 2 मिनिट आमच्याकडे मोबाईल देतात का?
हा हा, बोला ना जरा.
सो गाईज, हे आमचे मित्र आहे. यांचं तोंड बारीक आणि चष्मा आज मोठा दिसतोय. तुम्ही गेस करू शकता. तुम्ही त्यांना व्यवस्थित पहा.
मला चष्मा लागलेला आहे, सरळ धरा मोबाईल, आडवा नका करू, सरळ धरा. ही सगळे आपली इथं पब्लिक आलेली आहे आणि एक ना एक माणूस इथं आणलेला आहे आम्ही आज.
आबा बाबा बाबा.
तिकडून आम्हाला आहे ना एक नोटीस आलेली आहे, ज्याच्यावर लिहिलेलं आहे 21-22ला तुमचे पेपर आहे. आणि हे बादशाह असे यांनी सगळ्यांनी त्या मेसेजला, मॅडमच्या मेसेजला रिॲक्ट केलेलं आहे.
किती झाले? सहा झाले का? हा, दोन कोण राहिले?
हे बा
अरे मी राहिले.
यमके कर ना तू.
सगळ्यांनी रिॲक्ट केलेलं आहे, हे सगळे रिॲक्ट करून राहिले.
तीन राहिले. वीसला राहिला, वीसला कुठं आहे?
केला ना मग नीट.
तर इथला कार्यक्रम सुखरूप पार पाडलेला आहे आणि आता आम्ही निघालोय घराकडं. आणि नेमके बॉस जेवण एकदम ओके झालं,
एक नंबर. पाहुण्यांनी डायरेक्ट चपात्या बनवायला लावलेला आहे, त्याला परत कुठंच न्यायचं नाही, त्याला कोणाच्याच कार्यक्रमाला बोलू नका तुम्ही.
ठीक आहे. इथं पवनचा पण जेवण नीट झालेलं आहे. आणि इथं आता विशाल आहे, विशाल सगळ्यांनी तोंडाला उपरणे उपरणे बांधून मी डोक्याला बांधलंय. इकडे बघ बुट्टू, ए इकडे बघ, बाय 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 बाय. आणि इथं आपली तू टोटल पब्लिक निघालेली आहे आता, आणि ऊन खूप कडक झालेलं आहे. तर ठीक आहे, निघूया आपण. कल्पेश भाऊ एकदम कडक ना. जी धूळ दिसती ना सगळ्यांना, ही धूळ फक्त या थोरातच्या बाजामुळे. तिने अशी गाडी चालवली, असं नुसतं धुळीवर राहील, नुसती धुळे, काहीच नाही. तिथे आमचे बाकीचे पब्लिक पाठीमाग आहे, इतकी धूळ नुसता फपाट आहे भाई.
Good bye bye.
इथं गोजे, स्वप्नील आणि जय. जय गाडी चालवतोय. पण आता मग इथं कसं वाटलं जेवण बिवण? यांचं इथं फोटोशूट चाललेलं आहे.
डायरेक्ट ग्रुपला टाकून द्या.
कुठं आले हे?
प्रयागराज, डायरेक्ट प्रयागराज, डायरेक्ट टाकून द्या.
काय बोलू यांना, यांचे चेहरे बिरे असे ना देऊ राहिले का बस काळे काळे.
मी दिसतोय का? Hello hello, hi hi.
दिसतोय, काय प्रॉब्लेम नाही.
या रे सगळे, अरे राहा उभे सगळे.
इथं सगळे उभे मस्त पैकी. फोटोशूट कुठं चालू आहे या अशा ठिकाणी का जिथं सगळे काचा कुचा आहे. आणि या व्याध्याचा शूट पा, फोटोशूट. व्याध्या पा इकडे.
पायो 17-18 झाले ना ते डायरेक्ट.
हे थोरात.
सरळ बॅगला का मग खाली जातो. या बा आता टप्प्या बाबावर किती पडायला.
ए, ए.
या बाय त्रोपा बार का दुसरा टप्पा बा किती लांब जातो आता.
आमचं काय चाललं?
50 किलोमीटर गेलो.
मार ना, चल ना, ठेव ना.
दम, मग सापडू दगड.
येऊ ना जोर भाऊ.
चपटा थोडं बॉटम चपटा पाहिजे.
आणि तिकडं तिकडं आमचा एक फोटोशूट चाललेला आहे. हा चल.
त्याचा बॉस सॉरी.
गेलो मेलो होता आता.
त्याच्या पशी दगड गेला भाऊ.
लखन, फोटोशूट झाला का?
हा, एकच नंबर.
वा, अख्खी पब्लिक जमा झालेली इथं आणि विषय आज चाललाय.
पाहुण्या कुल्फी घेऊन भेट आता तुझ्या
पाहुण्याने आईस्क्रीम आणलेली होती आणि इथं सगळी पब्लिक जमा झालेली आता.
कॅरी बॅग तो हातात, म्हणजे तू चाललेली, तू घेऊन ये आता. 10-15 आण.
महिना दोन आहे ना.
आनंद मग जाऊ दे त्याला मान.
काय बारीक घेऊन आला माणसं.
तुझ्यासाठी.